नमस्कार, मी मीरा, Meera's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवूया कुरकुरीत kothimbir vadi. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर चार पाच हिरवी मिरची घेतली आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं आणि एक छोटासा अद्रकचा तुकडा. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, थोडंसं जाडसर. तर इथं मी तीन वाटी बारीक चिरलेली kothimbir घेतली. ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं एक वाटी बेसन पीठ, कारण kothimbir vadi म्हणल्यावर kothimbir जास्त पाहिजे. याच्यामध्ये टाकायचं आपल्याला तीन चमचे तांदळाचं पीठ, दोन चिमूटभर बेकिंग सोडा टाकायचा आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची, पाव चमचा हळद टाकायची, पाव चमचा ओवा टाकायचा आहे आणि आपण जो मसाला तयार केलेला आहे तो घालायचा याच्यामध्ये. दीड चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि दीड चमचा पांढरे तीळ घालायचे. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं एक जीव करून घ्यायचं आहे. म्हणजे सगळे मसाले आपले चांगले मिक्स झाले पाहिजे कोथिंबीरमध्ये. तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा घट्ट गोळा भिजून घ्यायचा आहे. जसं आपण पोळ्याला भिजवतो त्याप्रमाणे हे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. चला आता पीठ भिजून तयार आहे. आता आपल्याला याचे दोन भाग करायचे आणि याचा रोल तयार करून घ्यायचे. आता दुसराही रोल तयार करून घेऊ.
चला रोल बनवून तयार आहे. आता मी दोन चमचे तीळ घेतले होते, त्यातलेच अर्धा चमचा तीळ ठेवले होते. ते आता या रोलला चांगले लावून घ्यायचे, चांगले कोट करायचे, असे तीळ लावून घ्यायचे. चला आपले रोल तयार आहे. आता आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे. कढई गरम करायला आधीच ठेवली होती मी, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून आणि वरतून जाळी ठेवली, त्याच्यावर हे रोल ठेवायचे आणि झाकण ठेवून आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे रोल वाफवून घ्यायचे. एकदम मस्त छान वाफल्या गेलेले. आता आपण ही जाळी काढून घेऊ बाहेर. आता ही वडी कट करून घ्यायची. सगळ्या वड्या कट करून झाल्या, तर आपण वडी तळून घेऊ. कढईमध्ये तेल टाकायचे, तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचंय आणि मग आपल्याला याच्यामध्ये वडी सोडायची. चला तेल गरम झालंय, एकदम खरपूस होईपर्यंत आपल्याला ही kothimbir vadi तळून घ्यायची. चला वडी खरपूस एकदम तळल्या गेलेली काढून घेऊ आणि सगळ्या वड्या अशाच खरपूस होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत.
तर सगळ्या वड्या आपल्या तळून झाल्या आहे, काढून घेऊ आणि kothimbir vadi सर्व करू. आपली कुरकुरीत kothimbir vadi बनवून तयार आहे. एकदा तुम्ही नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रे रेसिपी आवडली तर कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी. आज वेळ काढून तुम्ही रेसिपी बघितली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.